नमस्कार, नीलम फॅशन क्रिएशनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण कटोरी ब्लाऊज कटिंग पाहणार आहे, त्याचसोबत परफेक्ट मुंडा कटिंग कसं करायचं हे सुद्धा मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सविस्तर सांगणार आहे. तर पहा, एकदम परफेक्ट मुंडा कसा ठेवायचा, म्हणजे ज्या त्या साईजनुसार आपण मुंडा उंची घेतच असतो, तरीही आपल्याला मुंडा जो घेर आहे तो कसा ठेवायचा आहे हे मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला सविस्तर समजावून सांगणार आहे, जेणेकरून तुमच्या मुंड्यामध्ये अजिबात कुठेही प्रॉब्लेम येणार नाही, परफेक्ट मुंडा बसेल. इथे मी तुम्हाला आज आज आपण चाळीस साईज कटोरी ब्लाऊजचं कटिंग पाहूया. छत्तीस अडतीस मी बऱ्याच वेळा कटिंग दाखवलेलं आहे, तर फोर्टी साईजमध्ये मुंडा कसा कमी जास्त करायचा हे सुद्धा आपण पाहू. तर इथं मी शोल्डर घेतले साडेपाच इंच. तर पहा, आधी आपल्याला उंची घ्यायची असते, तर उंची मी इथं साडे चौदा घेणार आहे आणि साडे पंधरा इंचावरती इथं उंचीचं मार्किंग करून घेतलं. सर्वात पहिल्यांदा आपल्याला उंचीचंच मार्किंग करायचं असतं, मग नंतर शोल्डर आणि मुंडा घ्यायचा आहे. तर उंचीचं मार्किंग करून झाल्यानंतर शोल्डर मी इथं घेतला साडेपाच. अजून एकदा असंच मी साडेपाच इंचावरती मार्किंग करून घेते आणि इथं मुंडा मी घेणार आहे सहा इंच. सुरुवातीला आपल्याला मुंडा घ्यायचा आहे सहा आणि हे मी इथं या पद्धतीने एक लाईन ओढली आणि इथे सुद्धा एक अशी लाईन ओढून घेते. इथे छातीचा चौथा भाग फोर्टी साईज आपण घेतलेली आहे, त्याचा चौथा भाग होतो दहा आणि याच्या पुढे हे दीड इंच मार्जिन. कंबर आहे तेहतीस, त्याचा चौथा भाग होतो सव्वा आठ, त्यामध्ये एक इंच टक्ससाठी सव्वा नऊ इंच आणि याच्या पुढे हे दीड इंच मार्जिन. इथे पहा, या पद्धतीने असं हे आपलं ड्राफ्टिंग झालेलं आहे. आता आपण मुंड्याकडे वळूया. सर्वात महत्त्वाचा मुंडा असतो, जेणेकरून आपला ब्लाऊज जो आहे तो मुंड्यामध्ये जर परफेक्ट झाला तर एकदम ब्लाऊज परफेक्ट बसतो आणि दिसायला सुद्धा एकदम परफेक्ट दिसतो. पाठीमागील मुंड्याला मी आकार देण्यासाठी घेणार आहे सव्वा इंच. पहा, इथून घेतलं मी सव्वा इंच, इथे डाऊन केलेला आहे मी अर्धा इंच आणि इथे सुद्धा मी घेणार आहे सव्वा इंच. इथं वन पॉईंट टू, इथे आपण कंपल्सरी अर्धा इंच डाऊन करतो. मुंड्याला आकार देण्यासाठी घेतलेला आहे मी सव्वा इंच.
आणि इथं जी काही मुंड्याची उंची आहे त्याचा असा सेंटर करायचा. जर तुम्हाला सेंटर करायला जमत नसेल तर असा टेप दुमडा आणि तुम्ही सेंटर करू शकता. मुंड्याला आकार देण्यासाठी पहा इथून सरळ मी असं पाऊण इंच आले आणि फक्त हे जे पॉईंट आपण घेतलेले आहेत ते असे जोडत जायचे. पहा झाला आपला हा पाठीमागचा मुंडा तयार. मला इथे मुंडा हवा आहे नऊ इंच, म्हणजे हा जो घेर आहे तो नऊ इंच हवा आहे फोर्टी साईजमध्ये. तर त्यासाठी पहा परफेक्ट कटिंग कसं करायचं असतं हे मी तुम्हाला सांगते. आता इथे आपण शोल्डर जोडण्यासाठी अर्धा इंच मार्जिन घालवतो, तर इथून मी आता हा मुंडा जो आहे तो मोजून घेते आणि किती भरतोय हे पाहूया. आपल्याला मुंडा घेर किती हवाय, नऊ इंच. प्रत्येक ब्लाऊज कटिंग करताना आपल्याला या पद्धतीने मुंडा घेर जो आहे तो चेक करायचा असतो, नाहीतर काय होईल, लूज तर होईल मुंडा, नाहीतरी टाईट तरी होईल. पहा इथं मी या पद्धतीने असा मुंडा मोजत जाते. पहा सव्वा नऊ इंच इथं बरोबर मुंडा घेर भरलेला आहे. पहा इथं पाहू शकता, म्हणजे पाव इंच जरी लूज मुंडा असला तरी चालतो, परंतु कमी असायला नको. कारण पहा जेव्हा आपण ब्लाऊज स्टिच करतो त्यावेळेस पहा थोडंसं कमी जास्त होत राहतं, म्हणून एक्स्ट्रा जास्त असलेलं बरं, परंतु कमी नको. तर इथं माझा मुंडा जो आहे तो मला बरोबर मिळालेला आहे, परफेक्ट असा मुंडा मिळाला आहे. जर तुम्हाला इथं साडेआठ इंच मुंडा घेर हवा असता तर तुम्ही काय करा, इथं मुंड्याची उंची जी आहे ती कमी करून जसे मी आत्ता आकार दिले त्या पद्धतीने मुंडा घ्या, ठीक आहे. आणि जर साडेनऊ इंच तुम्हाला मुंडा घेर किंवा दहा इंच मुंडा घेर हवा असेल तर तुम्ही इथं सहा इंच आपण जो मुंडा घेतलाय त्यापेक्षा तुम्ही इथं जास्त वाढवा. म्हणजे जर साडेनऊ हवा असेल तर सव्वा सहा इंच घ्या आणि दहा इंच असेल तर साडेसहा इंच इथं मुंड्याची उंची घ्या. म्हणजे काय होईल, तुमचा मुंडा जो आहे तो एकदम परफेक्ट येईल. आता इथं मला मुंडा परफेक्ट मिळालेला आहे म्हणून मी इथं काही कमी जास्त करणार नाही, जो मुंडा आहे तोच मी इथं मुंडा ठेवणार आहे. आता पुढच्या मुंड्याला आकार कसा द्यायचा हे पाहूया. इथून आता याच कोपऱ्यातून मी पाऊण इंच घेणार आहे पुढच्या मुंड्याला आकार देण्यासाठी. फक्त पाऊण इंचच घ्यायचं, एक इंच घ्यायचं नाही. आणि पहा इथं मी ही लाईन ओढून घेतली आणि जसे आपण आकार दिले त्या पद्धतीने आकार द्यायचे. पहा या पद्धतीने, जास्त सुद्धा इथं आतमध्ये घेऊ नका, नाहीतर मुंडा ओढला जाईल, तिथे पुढचा भाग ताणल्यासारखा होईल. सव्वा दोन इंच इथं मी गळ्याची रुंदी घेतली. पहा पुढचा गळा सहा आहे, साडेसहा इंचावरती मी मार्किंग करून घेतलं आणि अडीच इंच इथं घेतलेलं आहे. एक बॉक्स तयार करून घेऊया आपण.
आणि आकार देऊन घेऊया. ठीक आहे, अगदी सावकाश असं मी तुम्हाला इथं सांगत असते. पहा अगदी छोटे छोटे पॉईंटसुद्धा. अडीच इंच मी इथं क्रॉसपट्टी घेणार आहे. इथं सुद्धा मी अडीच इंचावरती घेतलं. एक लाईन ओढून घेऊ. लाईन ओढून घेतल्यानंतर पहा पाऊण इंच इथं मी घेतलं. पहा या पद्धतीने मी क्रॉसपट्टीला आकार दिला. मला आता इथं कटोरी हवी आहे सहा इंच, तर मी तर सहा इंचावरती मार्किंग करणार आहे. अजून एकदा असंच सहा इंचावरती आपण मार्किंग करून घेऊया आणि एक लाईन अशी ओढून घेऊ. लाईन ओढून घेतल्यानंतर इथं गळा आहे, या गळ्याजवळ इथं एक इंच वरती जायचं. इथं घेतलेलं आहे मी फक्त एक इंच आणि हा आकार असा एक लाईन ओढून घ्यायची आणि इथे फक्त आकार देताना हा पॉईंट पहा या पद्धतीने फक्त जोडायचा. इथे फक्त असा थोडासा टर्न घेतला तरी सुद्धा आपली मूळ कटोरी जी आहे ती आपोआप तयार होते. तर इथं फोर्टी साईजचा जो डायग्राम आहे तो मी अगदी सविस्तर असं तुम्हाला समजावून सांगितलेला आहे. इथे पहा पाव इंच डाऊन करा, किती सुंदर असा हा आपला डायग्राम तयार झालेला आहे, पाहू शकता. सर्व जे आपले आकार आहेत ते एकदम परफेक्ट आलेले आहेत. आता आपण वाढीव कटोरी कशी तयार करायची हे पाहूया. इथे पहा ही जी कटोरी आहे ती आपली मूळ कटोरी आहे आणि इथे आता हे आपल्याला वाढवायची. तर पहा साईड पार्ट जोडण्यासाठी इथं मी अर्धा इंच घेणार आहे. गळ्याजवळ आपण पाव इंच घ्यायचंय. इथून घेतलं मी दीड आणि इकडेही घेतलेलं आहे मी दीड इंच, दीड इंच आणि हे सुद्धा दीड इंच मी घेतलं. हा भाग मी जोडून घेते. आता आधी हा भाग मी किती आहे हे पहा, हा किती भाग आहे हा आधी चेक करायचा. सव्वा पाच इंच आहे, तर इथून सुद्धा हा भाग आपला सव्वा पाच इंच आला पाहिजे. तर सव्वा पाच इंचावरती मी बरोबर असं मार्किंग करून घेतलंय. हा जो आकार आहे तो पहा फक्त असा हलक्या हाताने आपल्याला इथं द्यायचा आहे. ठीक आहे, आता ही फोर्टी साईजची कटोरी आहे म्हणून पहा इथं मी जो सेंटर करतो आपण तिथे आपण पावणे दोन इंचाने वाढवायचे, असा सेंटर करून घ्यायचा. सेंटर केल्यानंतर इथे पावणे दोन इंच घेतलं. यामुळे काय होतं, इथं आपण कटोरी वाढवल्यामुळे पफसाठी म्हणजे टक्ससाठी सुद्धा आपल्याला भरपूर असा भरपूर असा टक्स सुद्धा शिल्लक राहतो आणि कटोरी सुद्धा तुमची लांबट आणि पसरट होत नाही. तर किती एकदम परफेक्ट अशी आपली इथं कटोरी तयार झालेली आहे, तुम्ही पाहू शकता. टक्स आता इथं आपण पावणे दोन इंचाने वाढवलेला आहे म्हणून मी पावणे दोन इंच आणि इथेही पावणे दोन इंच. तर पहा सहा इंचाची आपली मूळ कटोरी आहे. तर पहा इथं तीन इंच हे आपलं शिलाई मार्जिन, इथं हे तीन इंच, इथं हे आपल्याला हे ती शि शिलाई मार्जिन राहिलेलं आहे. तर या पद्धतीने तुम्ही सुद्धा कटोरी वाढवा, तुमची कटोरी अजिबात मोठी वगैरे होणार नाही. तीन इंच मी इथं टक्सची उंची घेतलेली आहे आणि हा टक्स दिला. तर अशा पद्धतीने इथे मी तुम्हाला परफेक्ट मुंड्याचं कटिंग त्याचसोबत फोर्टी साईज कटोरी ब्लाऊजचं पूर्ण ड्राफ्टिंग तुमच्याशी शेअर केलेलं आहे. तर हा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.